Hi friends, welcome to Aarambh Vlogs. मी प्राची तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ती शिकवणार आहे भरोसा करायला. कोणावर तर पाहूया त्यासाठी आधी ही गोष्ट. एक माणूस असतो, तो त्याच्या मुलीला बर्थडेसाठी एक टेडी घेतो, खूप मोठा टेडी. उन्हाळ्याचे दिवस असतात, त्यामुळे तो मुलीला बाहेर घेऊन जायचं ट्राय करतो, दिवसभर तिला एन्जॉय करवतो आणि लास्टला तो मोठा टेडी जो तिला आवडत होता तो तिला घेऊन देतो आणि घरी येत असताना रस्त्यात मध्येच मोठा पाऊस येतो. त्या पावसाने तो पूर्ण टेडी ओला होतो आणि खराब देखील होतो. मुलगी सॅड होती, रडायला लागती, तिचा पहिलाच बर्थडे असतो. माणूस निराश होतो, देवाला कोसतो, एका ठिकाणी थांबतो आडोशाला आणि देवाला कोसतो की काय देवा, उन्हाळ्यात कोण पाऊस पाडतं का? आज माझ्या मुलीचा बर्थडे होता, तोही पहिला बर्थडे होता आणि आजच तू तिचा मूड खराब केलास. मी माझ्या मुलीला एक छानसा टेडी घेऊन दिला होता, तो पण पावसाने भिजून खराब झाला. एक दिवस देखील तू माझ्या मुलीला सुखाने आणि आनंदात जगून दिलं नाहीस, कसा आहेस तू? आणि खूप काही देवाला वाईट साईड बोलू लागला. त्यानंतर तो रागातच होता, घरी चालला, घरी गेला. घरी पोचल्यानंतर पाहतो तर काय, त्याच्या घराला आग लागली होती, खूप मोठी आग लागली होती आणि पावसामुळे पूर्ण आग विझून गेली होती. तिथं खूप सारी लोकं जमा झाली होती. त्यातल्या एका माणसाने त्याला सांगितलं, अहो तुमच्या घराला खूप मोठी आग लागली होती, पण बरं झालं खूप मोठा पाऊस आला आणि सर्व आग विझून गेली, त्यामुळे तुमच्या घराचं फारसं नुकसान नाही झालं. याचा अर्थ काय, आपण देवाला खूप कोसतो, खूप बोलतो वाईट साईड, काही आपल्याला थो छोटं काही संकट आलं तर, पण देव आहे ना सर्वांचा विचार करत असतो, सर्व काही तो व्यवस्थित करत असतो. त्याला कधीच नाही वाटत की त्याचं कोणतं बाळ दुखी व्हावं, कोणाचं काही वाईट व्हावं. तो सर्व आपल्या मुलाची काळजी घेत असतो. एका ठिकाणी त्यांनी टेडी खराब केला, मान्य आहे, पण टेडीपेक्षा घर महत्त्वाचं होतं ना. जर कसं झालं असतं त्या छोट्याशा मुलीचा, तिचा आज बर्थडे, तिचं घरच उद्ध्वस्त झालं असतं, तर आज ती बाहेर राहिली असती. देवाने विचार केला की टेडी परतही मिळेल, पण घर बांधणं सोपं नाही आहे, त्यामुळे घर वाचवलं देवाने. हे जेव्हा त्या माणसाला कळलं, त्याला लाज वाटली की आपण देवाला इतकं वाईट बोललो आणि शेवटी देवानेच घर वाचवलं. तर कधीही देवाला कधी वाईट बोलू नका. त्याने काही जरी चुकून तुमच्यावर काही वाईट पर प्रसंग आला असेल तर तो वाईट प्रसंगातनं काहीतरी बॅकफुटला तुम्ही बघा, काहीतरी चांगलं लपलेलं असतं. तुम्ही पाहिलं असेल बरेचदा तुम्ही बाहेर जाता, तुमचं काम होत नाही किंवा तुम्हाला एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जायचं असतं बाहेर, पण काहीतरी प्रॉब्लेम येतो आणि तुम्ही जात नाही. पण नंतर तुम्हाला कळतं की बरं झालं नाही गेलो, तिथे ॲक्सिडेंट झाला होता आज. असं होतं ना. तर देव सगळ्या ठिकाणी आपल्या बाळांचा, आपल्या मुलांचा विचार करत असतो आणि चांगलं करत असतो. त्यामुळे फक्त देवावर विश्वास ठेवा.
धन्यवाद. आणि हो, नेहमी हसत राहा. कसा वाटला आजचा हा व्हिडिओ नक्की कळवा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.